महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त ग्रुप ग्रामपंचायत वावर वांगणी येथे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष दिनी वावर वांगणी ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांनी श्रमदानातून मुख्य रस्त्यावरील खड्डे बुजवले. मागील 3-4 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे वावर ते जव्हार मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी दरडी कोसळून रस्ते बंद झाले होते. तर काही मुख्य रस्त्यावरील मोठमोठे खड्डे हे आधीच असल्यामुळे याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने या रस्त्यावरील प्रवास करणेही खूप धोकादायक बनले होते. तसेच अपघाताची शक्यता जास्तीत जास्त असल्याने गुरुवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त वावर वांगणी ग्रामस्थांनी एक ध्येय ठेवून स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी एक दिवस श्रमदान करून रस्त्यावरील मोठमोठे खड्डे पडलेले बुजवले. या उपक्रमात लोकनियुक्त सरपंच विनोद बुधर, ग्रामसेवक संदीप एखंडे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक, महिला वर्ग तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आज दिनांक 2 ऑक्टोबर वावर वांगणी येथील सर्व ग्रामस्थ दापटी ते वावर वांगणीपर्यंत पूर्ण रस्ता खराब झाला आहे. त्यामुळं सर्व लोकांनी श्रमदान करायचं आहे म्हणून आज सर्वच वावर वांगणीतील एकूण 300 स्त्रिया व पुरुष आज पूर्ण रस्त्यावर श्रमदान करण्यासाठी आलेले आहेत. तसेच वावर वांगणी हा अतिदुर्गम भाग असल्यामुळे तिथे खूप रस्ता खराब झालेला आहे आणि बससुद्धा बंद आहे. शाळेतील मुलांची खूप गैरसोय झाली. तसेच दवाखान्यात जाण्यासाठी पूर्ण रस्ता खराब झाला, बससुद्धा येत नाही. त्यामुळे पूर्ण सर्व वावर वांगणीच्या लोकांनी आज इथे श्रमदान म्हणून करण्याचा ठराव केला आणि सर्वजण इथे रस्त्यावर श्रमदान करत आहेत.